नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीच्या official website M P S C dot G O V dot in वर एक नवीन शुद्धीपत्रक, कॉरिजंडम, नवीन शुद्धीपत्रक अपलोड करण्यात आलेले आहे, प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्या शुद्धीपत्रकामध्ये काय काय आहे ते पाहूया आपण. ठीक आहे, डिटेलमध्ये घेऊया. शुद्धीपत्रक किती पेजेसचं आहे पाहूया आपण अगोदर. एक पेज, ही दोन, ही तीन, तीन पेजेसचं आहे. ठीक आहे, आपण महत्त्वाच्या तेवढे गोष्टी ह्याच्यामध्ये कव्हर करूया. सर्व शुद्धीपत्रक तुम्ही ऑफिशियल वेबसाईटहून डाउनलोडही करू शकता, तसेच आजच अपलोड झालेलं असल्यामुळे लगेचच मिळून जाईल तुम्हाला वेबसाईटवर M P S C dot G O V dot इनवर. तसेच स्क्रीनवर तुम्ही पॉज करून स्क्रीनचं जे यूट्यूबच्या व्हिडिओचं क्वालिटीमध्ये जाऊन ॲडव्हान्सडमध्ये जाऊन हाय रेझोल्युशनमध्ये व्हिडिओची सेटिंग करून देखील तुम्ही बारीक फॉन्टसुद्धा वाचू शकता. ठीक आहे, रेझोल्युशन हाय करायचं आहे थोडक्यामध्ये, कारण फॉन्ट साईज बारके येतं. झूम बी करू शकता तुम्ही, रेझोल्युशन हाय केल्यावर झूम बी केलं तरी तुम्हाला दिसू शकतं. ठीक आहे, सुरू करूया. काय काय आधी पहिल्यांदा ही मेन वरचा पॅराग्राफ तर वाचावाच लागेल. ठीक आहे, सुरू करूया. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. ठीक आहे, विषय ह्याच्या संबंधित आहे. जाहिरात क्रमांक चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार तेवीस दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. ठीक आहे, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसकरिता दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विविध संवर्गाच्या एकूण दोनशे चौऱ्याहत्तर रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अनुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षित पदसंख्या नमूद करून एकूण पाचशे चोवीस पदांचे शुद्धीपत्रक दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाचे क्रमांक क्र शी आ एक हजार तेवीस ऑब्लिक प्र क्र दोन हजार एकोणीस ऑब्लिक सोळा ए दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रासोबत महाराष्ट्र कृषी सेवा दोन हजार चोवीसकरिता दोनशे अठ्ठावन्न पदांचे मागणी पत्र आयोगास प्राप्त झाले. सदर पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये करण्याबाबत शासनाकडून विनंती करण्यात आली होती. सदर विषयासंदर्भात माननीय आयोगाची दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक घेण्यात आली.
आली. सदर बैठकीतील निर्णयानुसार महाराष्ट्र कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये करण्यात येत आहे. ही मेन पॉईंट आहे. कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये करण्यात येत आहे. ठीक आहे, ही मेन पॉईंट. पुढे, प्रस्तुत पूर्व परीक्षा आयोगाच्या दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार सुधारित दिनांकास म्हणजेच रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, फायनली, ठीक आहे, शेवटी राज्यसेवेची किंवा महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची एक्झाम डेट आपल्याला आलेली आहे. सुधारित exam date, final exam date आलेली आहे. रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपले जे अभ्यास करणारे, जे एम पी एस सीचा अभ्यास करणारे जे मित्र आहेत, राज्यसेवा परीक्षेचा अभ्यास करणारे, त्यांना हे सांगायचं आहे तुम्हाला, एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तारीख आलेली आहे, फायनल तारीख आहे. पुढे, शासनाकडून महाराष्ट्र कृषी सेवेकरिता प्राप्त मागणी पत्रानुसार महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेमधून महाराष्ट्र कृषी सेवा कृषी सेवेच्या भरावयाच्या एकूण दोनशे अठ्ठावन्न पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. ठीक आहे, फक्त कृषी सेवेचा विचार केला तर कृषी सेवेची जी दोनशे अठ्ठावन्न पदं आहेत ती तुम्हाला स्क्रीनवर विविध आरक्षण तसेच अराखीव पदे आणि एकूण पदे तसेच जी समांतर आरक्षण सर्वच सर्वच प्रकारच्या आरक्षणासहित ही लॅटेस्ट दोनशे अठ्ठावन्न पदाची ही तुम्हाला स्क्रीनवर जाहिरात दिसत आहे. ठीक आहे, दोनशे अठ्ठावन्न पदाकरिता हे वाचून घ्यायचं आहे तुम्ही. उपसंचालक कृषी गट अ एकूण अठ्ठेचाळीस पदं आहेत. तालुका कृषी अधिकारी तंत्र अधिकारी गट ब एकूण त्रेपन्न पदं आहेत. कृषी अधिकारी कनिष्ठ व इतर गट ब एकूण एकशे सद सत्तावन्न पदे आहेत. ठीक आहे, याचं विविध कॅटेगरीकरता जे आरक्षण आहे स्क्रीनवर पाहून तुम्ही वाचू शकता. पुढे घेऊया. आता पात्रता वगैरे आहे ती सर्वांना माहीत आहे आपल्याला. आणि शॉर्टकटमध्ये सांगतो, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक असणार आहे एक एक एप्रिल दोन हजार चोवीस. ठीक आहे, तुमची एज लिमिट जी गणण्याचा जी तारीख असणार आहे एक एप्रिल दोन हजार चोवीस. ठीक आहे, पुढे आणि एक महत्त्वाचा पॉईंट आहे, थ्री पॉईंट फोर वाचा. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक स नि व दोन हजार एकवीस प्र क्र चौदा कार्य बारा दिनांक तीन मार्च दोन हजार तीन तेवीस सॉरी सॉरी दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस अनुसार कमाल वयोमर्यादेत दोन वर्षे इतकी शिथिलता देण्यात येत आहे. वा, खूप खूप छान गोष्ट आहे, गोल्डन चान्स आहे. ज्यांच्या कोणाचं एज एक एप्रिल दोन हजार चोवीसला जी एज बार्ड होत आहेत, ठीक आहे, ज्यांचं एज संपत होतं तर त्यांना काळजी करायची गरज नाही, नॉर्मल नॉर्मल पद्धतीनं. तर कारण सरकारनं तुम्हाला दोन वर्ष तुमच्या वयामध्ये एक्सटेन्शन दिलेलं आहे. ओपन कॅटेगरीकरता दोन वर्ष आणि आपोआपच कास्ट कॅटेगरीताही दोन वर्ष वाढून मिळेल तुम्हाला. ठीक आहे, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. असं एम पी एस सी किंवा आपलं सामान्य प्रशासन विभाग, एम पी एस सीचं नाही, सामान्य प्रशासन विभागानं वाढून दिलेलं आहे तारीख. एम पी एस सी फक्त जाहिरात काढते. तर सामान्य प्रशासन विभागाचे अध्यक्ष माझ्या मते जी डिपार्टमेंट आहे ती माननीय एकनाथ शिंदे साहेबाकडे, मुख्यमंत्र्यांकडेच असतं असं मला वाटतं. तर त्यांचे खूप खूप आभार मानले पाहिजे आपण की जी एक एप्रिल दोन हजार चोवीसला ज्यांनी एज बार्ड होत होते तर त्यांना दोन वर्षाची त्यांचं वय वाढवून देण्यात आलेलं आहे, त्यांनी अप्लाय करू शकतात. ठीक आहे, म्हणजे अडतीस जर असेल खुलावाले, खुला ओपन कॅटेगरीवाले, तर त्यांना चाळीसपर्यंत करता येईल त्यांना अप्लाय ह्या ॲडव्हर्टाईज करता फक्त जर विचार केला तर. आणि कास्टमधला एखादा विद्यार्थी त्रेचाळीस वर्षाकरता असेल, त्रेचाळीस वर्ष असेल तर त्याला पंचेचाळीसपर्यंत पंचेचाळीस पर्यंत अप्लाय करता येतं. ठीक आहे. शैक्षणिक अर्हता आहे तुम्हाला माहीत तर असेलच, तसेच स्क्रीनवर हे पाहून घ्यायचं आहे. हे वाचत बसत नाही मी, कारण मोस्टली लोकांना माहीत आहे. हे बघून घ्यायचे. समकक्ष बी आहेत काही, जे ॲग्रिकल्चर आहे म्हणजे ॲग्रिकल्चरसोबतच इतरसुद्धा जे डिग्री कोर्सेस आहेत त्यांनासुद्धा हे फॉर्म भरता येतं, तर त्यांनीसुद्धा बघून घ्यायचं तुम्ही. ठीक आहे. पदवीच्या शेवटच्या वर्षात परीक्षे पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेत बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेच्या प्रवेशाकरता अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. महत्त्वाचं. ठीक आहे. दिव्यांग आरक्षण सुनिश्चिती आहे, ही सुद्धा वाचून घ्या. बाकीचे घटक वाचून घ्यायचे तुम्ही. ओके, हां, ओके. तर दहा दहा नंबरचं पॉईंट ध्यानात करायचं आहे. आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेमधील महाराष्ट्र कृषी सेवेकरिता विकल्प निवडणाऱ्या तसेच नव्याने अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी खालीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक आहे. ध्यानात घ्यायचे. एक नंबरला महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील फक्त कृषी सेवेकरिता नव्याने, ध्यानात ठेवायचे, फक्त फक्त कृषी सेवेकरता नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन सदराखालील प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीकरिता जाहिरात क्रमांक चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस उपलब्ध करून देण्यात आलेल्या चेक एलिजिबिलिटी बटनावर क्लिक करून अर्ज सादर करण्याची पुढील कार्यवाही करावी. ठीक आहे. ज्या कोणी विद्यार्थ्यांनी कृषी सेवेकरता अर्ज करायचा असेल करायचा असेल फक्त कृषी सेवेकरता, इतर नाही, फक्त कृषी सेवेकरता ज्यांना नव्यानं नव्यानं अर्ज करायचा आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक करून खाली जाहिरात क्रमांक चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार तेवीसवर क्लिक करायचं आहे. चेक एलिजिबिलिटी बटन येते, त्याच्यावर क्लिक करून पुढे कारवाई करायचं आहे. पुढे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता यापूर्वी अर्ज सादर केलेले व शैक्षणिक अर्हतेनुसार कृषी सेवेकरता देखील पात्र आहेत अशा उमेदवारांनी कृषी सेवेकरिता विकल्प सादर करण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या प्रोफाईलमधील माय अकाउंट सदराखालील प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीसमोर जाहिराती क्रमांक चारशे चौदा दोन हजार चोवीस उपलब्ध करून देण्यात आलेल्या व्ह्यू बटनावर व त्यानंतर चेक एलिजिबिलिटी बटनावर क्लिक करून उजव्या बाजूकडील स्तंभामधील कृषी सेवेतील ज्या संवर्गाकरता अर्ज करू इच्छिता त्यावर क्लिक करून अप्लाय व सबमिट बटनावर क्लिक करावे. प्रस्तुत विकल्प सादर करणाऱ्या उमेदवारांना पुन्हा परीक्षा शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. क्लिअर कट दिलेलं आहे, इतकं सुंदर दिलेलं आहे. पुढे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेसाठी दावा करण्याकरता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जा अर्जातील सेवेसाठीचा दावा तसेच प्रस्तुत सेवेचा दावा कायम समजण्यात येईल. सदर विकल्प सादर करताना मूळ अर्जातील दाव्यामध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही. ठीक आहे. महाराष्ट्र कृषी सेवेकरिता दावा करण्यासाठी वि विहित पद्धतीने तसेच विहित कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवारांचा प्रस्तुत पूर्व परीक्षेकरता यापूर्वी अर्ज सादर करताना निवडलेल्या सेवांसाठीचा दावा अंतिम समजण्यात येईल व सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान कोणत्याही टप्प्यावर मान्य करण्यात येणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेकरता विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज सादर करण्याची कार्यवाही खालीलप्रमाणे खालील खालील कालावधीत करणे आवश्यक आहे. ठीक आहे.
तर कालावधी दिला आहे, तपशील आणि कालावधी. अर्ज अर्ज किंवा विकल्प अर्ज किंवा विकल्प सादर करण्याचा कालावधी असणार आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून तर शेवटची तारीख असणार आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाच्या अगोदर. ओके. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाच्या अगोदर. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक असणार आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाच्या अगोदर. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये. ठीक आहे. महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेकरता वयोमर्यादा गणण्याचा दिनांक हा मूळ जाहिरातीतील तरतुदीनुसार म्हणजेच दिनांक एक एक एप्रिल दोन हजार चोवीस असा राहील. ठीक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या मूळ जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या अर्ज सादर करताना अपलोड करावयाच्या सर्व कागदपत्रासंबंधीच्या तरतुदी प्रस्तुत शुद्धीपत्रकाकरता लागू राहतील. सदर तरतुदीनुसार उमेदवारांनी कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक राहील. प्रस्तुत शुद्धीपत्रिकान्वये महाराष्ट्र रा नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील पदसंख्येत बदल सुधारणा झाल्यामुळे विषयांकित परीक्षेमधून एकूण सातशे बहात्तर पदाकरता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. ठीक आहे. पूर्व परीक्षेच्या निकालाआधारे मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराकरता मुख्य परीक्षेचा दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. प्रस्तुत शुद्धीपत्रकास अनुसरून महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील महाराष्ट्र कृषी सेवेकरता नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, मुंबई, पुणे जिल्हा केंद्रावरील परीक्षा केंद्रावर प्रवेश देण्यात येईल. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसच्या आयोजनाच्या सुधारित दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा असल्यास उमेदवारास कोणती परीक्षा द्यायची द्यावयाची आहे याबाबतचा निर्णय निर्णय उमेदवारांनी स्वतः घेणे आवश्यक राहील. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध जाहिरात तसेच जाहिरातीच्या अनुषंगाने प्रसिद्ध करण्यात आलेल्या शुद्धीपत्रकामधील इतर अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल नाही. मूळ जाहिरात जी होती नागरी सेवा दोन हजार चोवीसची ती एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रसिद्ध झाली होती. त्याच्यातल्या ज्या शुद्धीपत्रक सोडून जी नॉर्मल अटी आहेत ते जशा तसं राहतील. ठीक आहे. नव्याने अर्ज करणाऱ्या लोकांना अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, मुंबई, पुणे एवढ्या सेंटरवर पूर्व परीक्षा देता येईल, दुसऱ्या देता येणार नाही. ठीक आहे. त्याच्यातील कोणता विकल्प निवडायचा तुम्ही निवडू शकता.
ओके, मुख्य परीक्षेचा दिनांक नंतर जाहीर करण्यात येईल. आणि काय महत्त्वाचं ह्याच्यामध्ये, डॉक्युमेंट अपलोड करायचं ऑप्शन आल्यावर ती विविध डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावं लागेल. ते डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे का नाही त्याच्यासाठी लवकरात लवकर अर्ज करायला विसरू नका. ठीक आहे. विकल्पही सादर करता येईल तुम्हाला. नव्याने कृषी सेवेकरता फक्त अर्ज करण्यात येईल. दोनच आहे, कृषी सेवेचा विकल्प सादर करता येईल आणि नव्याने कृषी सेवेकरता अर्ज करता येईल, दोनच फक्त. ठीक आहे. बाकीची जी राज्यसेवेतले, नागरी सेवेतले जी बाकीची जी नोकरीची होती, आपले क्लास वनची पोस्ट वगैरे जी आहेत, तर त्यांच्याकरता तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. ते ऑलरेडी लॉक झालेलं आहे फक्त कृषी सेवेकरता. आणि जी विद्यार्थ्यांनी कृषी सेवेचा ऑप्शन दिला नसेल तर त्यांना नव्याने ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. चेक एलिजिबिलिटीवर चेक करून त्याच्यामध्ये तुम्ही जर कृषी सेवेचं जर तुम्ही डॉक्युमेंट जर अपलोड केले असेल किंवा नोंद केली असेल त्याच्यामध्ये कृषी से सेवेशी संबंधित जी एलिजिबिलिटी आहे, शैक्षणिक अर्हता तुम्ही प्रोफाईलमध्ये अपडेट केली असेल ऑलरेडी, हां, तर ते तुम्हाला ऑटोमॅटिक चेक एलिजिबिलिटीमध्ये तुम्हाला दिसून जाईल. वरच्या वरी जी तपशील सांगितलं त्याप्रमाणे करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म वगैरे भरून सबमिट करून फीस पेमेंट करून प्रिंटआउट काढून ठेवायचं आहे आपल्याकडे, सेव्ह करून ठेवायचे स्मार्टफोनमध्ये. Thanks for watching. Vande Mataram.